नमस्कार, ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे व राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्या गलिच्छ राजकारणामुळे सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात जातीय द्वेष वाढला. ही बातमी आहे सिल्लोड प्रतिनिधी संजय दांडगे यांच्याकडून. देशामध्ये अठराव्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकांकडे सर्वच राजकीय पक्षांचे डोळे लागले आहे. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाचे रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव झाल्यामुळे त्यांच्या पराभवाचे खापर पूर्णतः त्यांनी सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा राज्याचे मंत्री अब्दुल सत्तार यांच्यावर फोडल्यामुळं अब्दुल सत्तार विरुद्ध रावसाहेब दानवे याचा संघर्ष सध्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात पाहायला मिळत आहे. लोकसभेच्या निवडणुकीत रावसाहेब दानवे हे अब्दुल सत्तार यांच्या गळ्यात गळा घालून दोघेही जोमाने प्रचार करत होते. आपल्या साले बहिण्याच्या नातेप्रमाणे अब्दुल सत्तार व रावसाहेब दानवे दोघेही मतदारसंघामध्ये प्रचार करत होते. परंतु लोकसभेच्या निवडणुकीत रावसाहेब दानवे यांचा दारुण पराभव झाल्यामुळे त्यांच्या पराभवाचे खापर हे रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तारांवर फोडून त्यांच्यावर जहरी टीका करत म्हणाले की अब्दुल सत्तारांनी सिल्लोड हा पाकिस्तान करून ठेवला, शेतकरी सर्वसामान्य यांच्या जमिनी प्लॉट लाटले अशी जहरी टीका केली व त्याचे संपूर्ण पडसाद सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघात उमटायला लागले. परंतु रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तारांचा हा खरंच वाद आहे का, का नुसतं नाटक करायचं आणि पुन्हा गळ्यात गळा घालून फिरायचं, ही सुद्धा शंका मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते व पदाधिकारी बोलून दाखवताना दिसत आहे. रावसाहेब दानवे यांचे अब्दुल सत्तारांवर असलेले हे प्रेम नातं हे जग जाहीर असताना त्यावर सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघातील भाजपासह मतदारांनी किती विश्वास ठेवावा हे सुद्धा आज रोजी मतदार बोलून दाखवताना दिसत आहे. गेल्या काही दिवसापासून सातत्याने दोघांचा शाब्दिक संघर्ष सोशल मीडियावर वृत्तमाहि वाहिनीच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. अब्दुल सत्तारांची रावसाहेब दानवे यांची पुन्हा विमानतळावर झालेली भेट आज सुद्धा एक चर्चेचा विषय होऊन बनलेला आहे. भाजपातील काही वरिष्ठ नेते व कार्यकर्ते हे स्वतः दबक्या आवाजात बोलत आहेत की रावसाहेब दानवे आणि अब्दुल सत्तार यांची मैत्री हे दृढ आहे, विश्वास ठेवावा तरी कसा, ही सुद्धा शंका भाजपाचे नेते पदाधिकारी उपस्थित करत आहे. एकीकडे रावसाहेब दानवे यांना त्यांचा मुलगा संतोष दानवे यांना भोकरदन जाफराबाद मतदारसंघात पुन्हा निवडून आणायचे आहे, तर मुलगी संजना जाधव हिला कन्नड विधानसभा मतदारसंघातून निवडून आणायचे असल्यामुळे त्यांना अब्दुल सत्तारांची साथ ही अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे ते अब्दुल सत्तारांना विरोध खरोखर करतात का, का फक्त मतदारांना आणि भाजपाला दाखवण्यासाठी त्यांचा हा विरोध आहे असे सुद्धा बोलले जात आहे. परंतु अब्दुल सत्तारांना रावसाहेब दानवे यांचा विरोध हा फक्त देखावा आहे की काय असे बोलल्या जात आहे.
सध्या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जातीय द्वेषाने वातावरण ढवळून निघालेले असून मोठ्या प्रमाणात सामाजिक तेढ निर्माण झाल्याचं सुद्धा बघायला मिळत आहे. शिवना येथे झालेल्या गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या एका सांस्कृतिक कार्यक्रमात व कार्यकर्त्यावर दाखल गुन्ह्याबाबत रावसाहेब यांनी केले आंदो रावसाहेब दानवे यांनी केलेले आंदोलन व त्या आंदोलनाला उत्तर म्हणून रावसाहेब दानवे यांनी सिल्लोडला म्हटलेलं पाकिस्तान याबाबत काढण्यात येत असलेला मंत्री अब्दुल सत्तार यांचा मोर्चा, त्यामुळे सिल्लोड सोयगावकरांची पूर्णतः गोची पाहायला मिळत आहे. आज तरी या दोघांच्या भांडणामुळे दोघांवर मतदारांचा विश्वास राहिलेला दिसून येत नसल्यामुळे विधानसभा निवडणुकीत काय होईल हे सांगता येत नाही. परंतु सिल्लोड आणि सोयगाव विधानसभा मतदारसंघात सध्या तरी मोठ्या प्रमाणात अब्दुल सत्तार विरुद्ध रावसाहेब दानवे असा संघर्ष पाहायला मिळत आहे. अशाच काही बातम्यांसाठी बघत रहा ज्ञानपंख ट्वेंटी फोर न्यूज.